नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चांदाफोर्ट रेल्वे स्टेशन वरील प्रवाशांवर होणाऱ्या अन्यायाला आम आदमी पार्टीचे राजु कुडे केले विरोध. चांदाफोर्ट रेल्वे स्टेशन येथून गोंदिया मार्गे प्रवास करणाऱ्या नागरिकांना पार्किंग कंत्राटदाराकडून अवैध पद्धतीने त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी आम आदमी पार्टीकडे प्राप्त झाल्या आहेत. स्टेशन परिसरातील मुख्य मार्गांवर पार्किंग कंत्राटदाराने अनधिकृतपणे रस्सी अडथळा म्हणून लावून प्रवाशांकडून जबरदस्तीने पार्किंग शुल्क वसूल केला जात आहे. तसेच नागरिकांशी उद्धटपणे वागून शिवीगाळ व अपमानित करण्याचे प्रकार सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीच्या वतीने चांदाफोर्ट रेल्वे स्टेशन मास्टर यांना निवेदन देण्यात आले असून प्रवाशांच्या मुख्य मार्गावरून नियमबाह्य रस्सी तात्काळ हटवावी, तसेच प्रवाशांसोबत शिस्तबद्ध आणि सुसंस्कृत वर्तन करण्याचे निर्देश संबंधितांना द्यावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजु कुडे यांनी स्पष्ट इशारा दिला की जर दोन दिवसांच्या आत योग्य ती कार्यवाही झाली नाही तर आम आदमी पार्टीकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. निवेदन देताना आपचे शहर अल्पसंख्याक अध्यक्ष जावेद सय्यद, शहर वाहतूक अध्यक्ष जयदेव देवगडे, युवा जिल्हा उपाध्यक्ष अनुप तेलतुबडे, युवा जिल्हा संघटन मंत्री मनीष राऊत, युवा कार्यकर्ते सागर बोंबडे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राजू मखरे, सुवर्ण भारत प्रतिनिधी, चंद्रपूर.
चंद्रपूर शहरातील गोंदिया मार्गाने जाण्यासाठी चांदा रेल्वे फोर्ट हा रेल्वे स्टेशन बाबूपेठ अस्तित्वामध्ये आहे आणि या स्टेशनवरती मागील काही दिवसांपासून येथील पार्किंगचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते दादागिरीने लोकांकडून अवैध पद्धतीने पार्किंग फी घेऊ वसुली करून राहिलेले आहेत आणि सोबतच लोकांना या रेल्वे स्टेशनच्या तिकीट घरामध्ये आणि प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी रस्त्यांच्या मधामध्ये एक मधामध्ये वर्केस प्रोग्रेस इनचं जे पट्टी असतात ते पट्टी आडवी लावून लोकांचा तो जायचा रस्ता बंद करून ठेवलेला आहे. म्हणजेच एका प्रकारे तानाशाही पद्धतीनं इथला कंत्राटदार जसा या रेल्वे स्टेशनचा मालक म्हणून या ठिकाणी बसलेला आहे आणि याचीच तक्रार आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते माननीय जावेद सय्यद आणि आमचे जयदेव देवगडे, अनुप तेलतुंबडे या सर्वांकडे वारंवार येत होत्या आणि या तक्रारच्या अनुषंगाने आज आम्ही या रेल्वे स्टेशनचे जे स्टेशन मास्टर आहेत त्यांना या याची सूचना त्यांना निवेदनाच्या माध्यमातून आपण दिलेले आहोत आणि यांना दोन दिवसांमध्ये हे जे अवैध पद्धतीने लावलेली जी पट्टी आहे हे तात्काळ हटवण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. जर या दोन दिवसामध्ये जर ही पट्टी या रोडच्या मधामध्ये अवैध पद्धतीने लावलेली आहे ती जर हटली नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू आणि कोणत्याही स्थितीमध्ये ही पट्टी आम्ही हटवल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आम आदमी पार्टीने घेतलेली आहे. धन्यवाद.